खासदार अमर काळे यांनी मालधक्का येथे भेट दिली. रेल्वे विभागाने बैठकीत मालधक्का हा दुसरीकडे स्थानांतरित करण्याचा निर्णय घेतला, तेव्हा ट्रक चालक संघटना व कामगार यांनी खासदार अमर काळे यांना काही दिवसा अगोदर निवेदन दिले होते. तेव्हा शनिवारी सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान खासदार अमर काळे यांनी या संदर्भात मालधक्का येथे भेट दिली व ट्रक चालक संघटना व कामगारांचे यावेळी समस्या जाणून घेतल्या. स्वतः रेलमंत्री यांच्याशी बोलून हा मालधक्का इथेच ठेवावा अशी विनंती करेल, असे आश्वासन खासदार यांनी दिले. मालधक्का हा दुसरीकडे स्थानांतरित झाला तर अनेक युवक बेरोजगार होतील, तेव्हा हा विषय गंभीर असल्याचे त्यांनी म्हटले. यावेळेस माजी आमदार वीरेंद्र जगताप व अनेक काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते तसेच कामगार व ट्रक चालक संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते.
नियोजन आहे आणि त्या दृष्टीने जेव्हा मी माहिती काढली तर नागपूरच्या लेवलवर आणि काही अधिकाऱ्यांच्या लेवलवर, टॉप अधिकाऱ्यांच्या लेवलवर तशा पद्धतीची बैठक झालेली आहे. ती बैठक होऊन धामणगावचा मालधक्का बंद करून दुसरीकडे शिफ्ट करण्याचा प्रयत्न शासनाने, पूर्ण प्रशासनाने पूर्ण ती प्रक्रिया करून ठेवलेली आहे. परंतु वास्तविक पाहता इतक्या वर्षापासून इथे मालधक्का सुरू आहे. अनेक जे परिवार आहे ते या मालधक्क्याशी संबंधित आहे. आज जर हा मालधक्का इथून जर बंद करून दुसरीकडे नेला तर त्यांचे संसार उघड्यावर येतील. त्यामुळं अनेक संसार इथले उद्ध्वस्त व्हायला नको, याच्याकरता हा मालधक्का इथंच असायला हवा, ही सर्व इथल्या लोकांची मागणी आहे. त्या अनुषंगानं त्यांनी मला सांगितलं होतं की आपण इथे येऊन पाहणी करा. त्यानिमित्तानं आज या ठिकाणी आलो, सर्व पाहणी केली आहे आणि 22 तारखेपासून अधिवेशन चालू होतं आहे दिल्लीला. तर 22 तारखेला स्वतः रेल्वे मंत्र्यांसोबत मी स्वतः पर्सनली भेटेल आणि त्यांना इथल्या सर्व लोकांच्या भावना त्यांच्या कानावर टाकून जिथे 100 वर्षापासून हा मालधक्का चालू आहे तिथेच हा मालधक्का पूर्ववत चालू राहावा अशी मागणी या विभागाचा खासदार म्हणून मी करणार आहे.
AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.